पावसाला सुरुवात झालेली आहे आणि पावसाला सुरुवात होताच साप हे बाहेर निघण्यास सुरुवात होते. तर ह्याच सापांविषयी माहिती घेण्यासाठी आपण आलेलो आहोत सर्पमित्र शुभम पाटील यांच्याकडे. दादा, काय सांगाल का पावसाळ्याची सुरुवात झालेली आहे आणि साप निघण्यास सुरुवात झालेली आहे, तर काही काळजी आपण घेतली पाहिजे?
सर्वप्रथम तर माझं म्हणणं हे राहील की नागरिकांनी प्रत्येकाच्या घराचा आवार हा स्वच्छ ठेवावा, कारण जिथं स्वच्छता असते तिथं सापं कमी प्रमाणात असतात किंवा ते येतच नाहीत आणि आले तरी ते लवकर दिसून येतात. अडगळीची जागा असेल तर ती अगोदर खाली करावी, कारण जिथं अडगळ असेल किंवा खरकटं पाणी वगैरे आपण जे टाकतो तर ह्या खरकट्या पाण्यांमुळे काय होतं, तिकडे उंदीर, बेडूक किंवा असे काही प्राणी येतात, तर त्याच्यामुळे ते खाण्यासाठी साप तिकडे येतो. तर माझं म्हणणं हेच राहील सर्वात प्रथम की लोकांनी पहिले तर स्वच्छता ठेवावी, त्याच्याने रोगराई पण नष्ट होऊ शकते आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला परिसर पण स्वच्छ राहील तर अजून चांगलं त्याला हे भेटेल. आणि साप वगैरे जर आला किंवा असा कुठलाही प्राणी आला तर तो आपल्याला लगेच दिसून येईल की जेणेकरून सर्पदंशाचं प्रमाण हे कमी होण्याची शक्यता आहे.
एखाद्या ठिकाणी जर सर्पदंश होतो तर त्या ठिकाणी नागरिकांनी कोणत्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे, ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम सर्पदंश झाल्यावर अगोदर तर सगळ्यांनी माझा एक मेसेज राहील लोकांना की सर्वप्रथम सरकारी हॉस्पिटल आपल्या घराजवळ किंवा आपल्या एरियामध्ये आसपास कुठेही सरकारी दवाखाने जिथे असतील तर तिथे लोकांनी जावं. कुठल्याही भोंदूगिरीला, कुठल्याही बाबाकडे न जाता, अंधश्रद्धांना बळी न पडता सर्वप्रथम सरकारी हॉस्पिटलमध्येच जावं. तिकडे गेल्यानंतर ते काही जो काही उपचार करतील तोच घ्यावा. इतर कुठलाही मिरची, ते कडुनिंबाचा पाला वगैरे काय खायला सांगतात तसं काही करू नये, पाणी पिऊ नये. सर्वप्रथम सरकारी दवाखाना धरावा, तेच एक हे राहील.
अजून तुम्ही पाहत असाल दादा का आता तरुण पिढी जी आहे ते सापांसोबत मस्ती करतात, सापांना मारतात, तर असे प्रमाण शहरी ठिकाणी खूप जास्त प्रमाण वाढलेले आहे, तर याच्याबद्दल तुम्ही नागरिकांना काय संदेश द्याल?
सर्वप्रथम साप हा प्राणी तर वन्यजीव आहे, त्याच्यामुळे कसं आहे की जे नवीन मुलं किंवा जे कोणी हे लहान मुलं वयापेक्षा लहान आहेत आणि ते स्टंट करतात, तर सर्वप्रथम यांनी तो स्टंट करू नये, कारण तो जर जीवाशी आला तर तुमचं घरदार सगळं उघडं पडेल त्याच्याने. आणि काय होईल की चुकीचा मेसेज हा लोकांपर्यंत जातो. साप हा प्राणी मुळात खेळणं नाही आहे, बरोबर? तर वन्यजीव असल्यामुळे त्याला कुठलीही आपल्या कडनं इजा होता कामा नये, हे माझं एक सांगणं राहील.
हे होते सर्पमित्र शुभम पाटील, यांच्याकडनं आपण माहिती जाणून घेतलेली आहे का साप आल्यानंतर कशा पद्धतीने रुग्णालयात उपचार घ्यायचे आणि साप आल्यानंतर कशा पद्धतीने सर्पमित्रांना बोलवायचे, हे सगळं आपण त्यांच्याकडनं जाणून घेतलेलं आहे. शुभमजी, धन्यवाद.